प्रकृती आपल्याला सकाळ सकाळी एकदम पाणी शांत असताना एक सुंदर गोष्ट शिकवत आहे. ती कोणती? तर ज्याला पाणी शांत असते त्याला पाण्यामध्ये प्रतिबिंब बघा कसं पडलेलं आहे. आजूबाजूचं जो हे आहे त्याचं प्रतिबिंब पाण्यामध्ये जसं आहे तसं हुबहू दिसत आहे. तर हे दिवसभर पाणी हलचलमध्ये असताना दिसत नाही. तसंच सकाळ सकाळच्या पारी आपलं मनसुद्धा एकदम शांत असतंय. त्यामुळं आपलं जे प्रतिबिंब आहे ते सुद्धा स्पष्ट पद्धतीनं आपल्याला दिसायला लागते. आपली अवस्था कशी आहे, आपले विचार कसे आहेत, आपले आचार कसे आहेत, हे प्रतिबिंब आपलं दिसायला चालू होते आणि आपल्याला आत्मदर्शन होतं. त्यामुळं सकाळ सकाळी प्रकृतीसुद्धा आपल्याला काय करत आहे, शिकवत आहे की सकाळी उठून आपण बाहेर आलो तर बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, अनुभव करायला मिळतात. ओम शांती.